हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निडर छातीने मृत्यूशी झुंज देणारे, मृत्यूवरती विजय प्राप्त करणारे छत्रपती संभाजीराजे भोसले, ज्यांनी शिवरायांना घडवलं, ज्यांनी शिवरायांना वाढवलं, रंजले गांजले बरोबर स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, त्या म्हणजे राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. ज्यांच्या संविधानावर भारताचा सरकारभार चालू आहे ते म्हणजे भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, रयतेच्या पोटच्या पोराप्रमाणे सांभाळ करणारे राजर्षी शाहू महाराज, पुण्यश्लोकी राजमाता राष्ट्रमाता रंध्रागिनी दिदुबाईची त्राता अहिल्याबाई होळकर या सर्व महामानवांच्या कार्याला मी प्रथमतः वंदन करतो आणि माझ्या मनोगताला सुरुवात करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उपस्थित मान्यवर आणि माझे छोटे मोठे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला मी नदी बोलते या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. तरी सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घ्यावे एवढी नम्र विनंती. दरी दरीतून वना वनातून मी झुळ झुळ वाहते येते, मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. दरी दरीतून वना वनातून मी झुळ झुळ वाहत येते, मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. ओळखलं का मला? होय, तुमचा अंदाज बरोबर आहे, मी नदीच आहे. खखा खखा आवाज ऐकतो ना तुम्हाला? मग ऐका माझी कथा. तो जो डोंगर दिसतोय ना, तेथे माझा जन्म झाला आणि मी वाहत वाहत तेथे आले. मला अनेक नावाने ओळखले जाते. नदी, सरिता, प्रवाहिनी, जीवनदायिनी हे सर्व नावे माझ्या स्वभावाच्या व गतीच्या आधारावर ठेवलेली आहे. मी सरसर सरसर वाहत जाते म्हणून मला सरिता म्हटले जाते. मी नेहमी प्रवाहात असते म्हणून मला प्रवाहिनी म्हटले जातात. मी पाण्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाते, पाण्याला जीवन म्हटले जाते आणि मी पाण्याचा स्रोत असल्यामुळे मला जीवनदायिनी असे म्हटले जातात. साधारणपणे तुम्ही मला नदी म्हणू शकता. वसली गावे तीरावरी, त्यांना भेटून जाती, पुढती लता वृक्ष किती काठावरती, भूमीतून जे मला भेट. मी जुळजुळ वाहते ते मी पुढेच धावत जाते. वाटेत मला अनेक लहान मोठे नदी, नाले, ओढे मिळतात. मग माझे पात्र विशाल होत गेले. माझ्या पाण्याचा मार्ग कधी आडवळणातून तर कधी सपाट असतो, कधी धबधब्याच्या रूपात असतो, पण मी कधीही थांबले नाही. जाताना मला अनेक संकटे आले, जसे मोठमोठाले खडक, विशाल पर्वत, भली मोठी झाडे इत्यादी संकटे आले, पण मी तरीही थांबले नाही. माझा प्रवाह संथपणे का होईना सतत चालू असतो. मी स्वभावाने चंचल आहे, पण मला एका जागी थांबणे मुळीच आवडत नाही. वेगवेगळ्या भूप्रदेशात जागोजागी माझी रूपे बदलत जातात. वेगवेगळ्या भूप्रदेशात मला निरनिराळ्या नावाने ओळखले जाते. कधी भीमा, कधी कृष्णा, कधी चंद्रभागा, कधी कोयना, कधी कावेरी, अशी अनेक माझी नावे आहेत. मी डोंगरावरून खाली येते, तुम्ही माणसे मला धरण बांधून अडवतात. माझ्या पाण्यापासून वीज तयार होते, विजेवर कारखाने जातात. शेतकरी दादा बारा महिने पंपाने शेती करतो. तसेच गुरे, ढोरे, माणसे सर्व माझ्या पाण्यावर अवलंबून असतात. तर अनेक जीवनावश्यक गोष्टींसाठी माझ्या पाण्याचा वापर केला जातो. माणसाच्या उपयोगी पडण्यासाठी मी जीवनभर प्रयत्न करते. माझ्या पाण्यामुळे झाडे टवटवीत हिरवीगार होतात. हे कार्य माझे सतत चालू असते आणि यातच माझी जीवनाची सार्थकता आहे. गावागावात जत्रेच्या दिवशी खण, नारळ, फूल यांच्या रूपात माझी ओटी भरली जाते. त्यावेळेस मला माझे खूप सुख होते. परंतु आज माझे ते लक्षात नाही. याचे कारण तुम्ही लोक येता. माझ्या पाण्यामध्ये गावातील सरखान, निळ प्लास्टिक, फुले, टाकाऊ वस्तू इत्यादी वस्तू टाकतात व त्याचबरोबर काही रसायन मिश्रित पाणी माझ्या पाण्यामध्ये सोडले जाते. हे सर्व पाहून माझे स्वच्छ, सुंदर, पवित्र पाणी दूषित होऊन जाते. कधी कधी राग येते या जलप्रदूषणाचा, करावे धारण धोन टाकायचे सरखान, पण परत विचारतो, तुम्ही मला मायेने माता म्हणता, म्हणून तिचे सर्व अपराध सतत पोटी घालत असते. काळानुसार नदीचा दर्जा बदलला जात आहे. मानवी हस्तक्षेपामुळे जगातील बहुतांश नद्या प्रदूषित झाल्या आहेत. जुळ जुळणारी एक नदी कधी इथेही नांदत होती, आज तिला दृष्ट लागुनी गटार बनूनी वाहत होत. वैज्ञानिक प्रगतीमुळे मानव जास्तीत जास्त सुखाची साधनाच्या आहारी जात आहे. या साधनाच्या उत्पादनात निसर्गचक्र खंडित होत आहे. शहरीकरण, औद्योगिकरण, विविध संशोधने यामुळे जास्तीत जास्त जलप्रदूषण होत आहे. पाण्याचे संकट, पाण्याची अशुद्धता, पाण्याची कमतरता हे सर्व प्रश्न भेडसावत आहे. अरे माणसा, करू नको तू जलप्रदूषण, होऊ नको या जलप्रदूषणाचे कारण. तू थांबव आता जलप्रदूषण, नको आणू जवळ मरण. जलप्रदूषण हे शंभर टक्के मानव निर्मित आहे, निसर्ग निर्मित नाही. म्हणून सर्वांनी मी पाणी दूषित करणार नाही असे ठरवून स्वच्छ पाणी, सुंदर पाणी या मोहिमेत सहभाग घेतला पाहिजे. तसेच माझ्या नदीपात्रात रासायनिक खते टाकल्यापासून अटकाव करा.
सेंद्रिय शेतीचा वापर करा. खत आणि कीटकनाशके मर्यादित वापरा. शाडू मातीच्या मूर्ती, नैसर्गिक रंग वापरून सनातन सात्विक आनंद लुटा. पाण्यात त्रुटी फिरून मग पाणी प्या आणि काटले ते रसायन पाणी माझ्या पाण्यामध्ये प्रक्रिया करूनच सोडा. अरे हो, मनुष्याला सावध करणे गरजेचे झाले आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, पाणी वाचवा. तुम्हीही आनंदात राहा, मलाही आनंदात राहू द्या. स्वच्छ समृद्धीचा शिडकाव करत मला गावागावातून वाहत राहू द्या. जागा रे मासा, शुद्ध ठेव रे माझे पाणी. जागा रे मासा, शुद्ध ठेव रे माझे पाणी. आरोग्य नांदेल घरी आणि सुख समृद्धी येईल जीवनी. आरोग्य नांदेल घरी आणि सुख समृद्धी येईल जीवनी. मी गंगा, मीच यमुना, मीच तापी, मीच नर्मदा, मुळा मुठा आणि कावेरी, मीच प्रवरा आणि मीच गोदा. वाहतो आम्ही जीवनभर केवळ जलकल्याणासाठी, वाहतो आम्ही जीवनभर केवळ जलकल्याणासाठी. स्वच्छ ठेव रे आम्हा मानवा, सुख समृद्धी येईल भेटी. स्वच्छ ठेव रे आम्हा मानवा, सुख समृद्धी येईल भेटी. तसेच महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश इतर राज्यात नदी स्वच्छता मोहीम मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी होत आहे. मला वाचवा, जीवन वाचवा. जाता जाता एवढंच सांगतो, जल है तो कल है. जल जय हिंद, जय भारत. धन्यवाद.